हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Christianity. ख्रिश्चनिटीचा मराठीत अर्थ ख्रिस्ती धर्म होत आहे. ख्रिश्चनिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He embraced Christianity after his marriage. दुसरा वाक्य आहे, His speech was based on Christianity. तिसरा वाक्य आहे, The cross is a symbol of Christianity. चौथा वाक्य आहे, They believe in Christianity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.